श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री भगवान श्री विष्णूंचे दहा अवतार कोणते ते पाहणार आहोत. मत्स्य अवतार. मत्स्य अवतारात विष्णूने पृथ्वीला जलप्रलयापासून वाचवले. कूर्म अवतार. कूर्म अवतारात श्री हरी विष्णूने समुद्र मंथन करण्यासाठी कासवाच्या रूपात अवतार घेतला होता. वराह अवतार. वराह अवतारात श्री हरी विष्णूंनी हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाच्या शक्तीपासून पृथ्वीला मुक्त केले. नरसिंह अवतार. नरसिंह अवतारातील श्री हरी विष्णूंनी हिरण्यकशिपूचा वध करून भक्त प्रल्हादला वाचवले. वामन अवतार. वामन अवतारातील श्रीहरी विष्णूंनी राजा बळीला फसवून पातालात पाठवले. परशुराम अवतार. विश्वकल्याणासाठी श्रीहरी विष्णूंनी परशुराम अवतार घेतले, ज्यामध्ये भीष्म पितामहा, गुरुद्रोण आणि कर्णाला शस्त्रविद्या शिकवली. राम अवतार. राम अवतारात श्रीहरी विष्णूंनी रावणासारख्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले. कृष्ण अवतार. महाभारताच्या कुरुक्षेत्र युद्धात श्रीकृष्ण अवतारातील विष्णूंनी अर्जुनला गीतेचा उपदेश केला आणि पांडवांना विजयश्री आणून दिले. बुद्ध अवतार. बुद्ध अवतारातील विष्णूंनी दुःखापासून मुक्तीचा मार्ग सांगितला. कल्की अवतार. कलियुगाच्या शेवटी कल्की अवतारातील भगवान विष्णू कलिपुरुषाला मारण्यासाठी पृथ्वीवर अवतरतील. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये श्रीहरी विष्णूंचे दहा अवतार कोणते ते पाहिले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.